सध्या सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे, त्याची सगळीकडे चर्चा सुरू आहे. व्हिडिओ ट्विटरवरती ज्यांनी शेअर केला त्यांनी कॅप्शनमध्ये एका आईची निंजा टेक्निक असं म्हटलेलं आहे. जेवण करताना अनेकदा फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती लोक मोबाईल्स पाहतात. या व्हिडिओमध्ये नक्की काय झालेलं आहे ते पहा. त्या अगोदर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर जरूर सबस्क्राईब करा. जेवण करत असताना अनेकदा फेसबुक आणि इंस्टाग्रामवरती रील्स पाहण्यात अनेकजण व्यस्त असतात, त्यामुळे अनेकजण जेवण करीत असताना त्यांना डिस्टर्ब होतं. सध्या व्हायरल झालेल्या एका व्हिडिओमध्ये एक फॅमिली आपले मोबाईल एका जागेवर जमा करत आहे, त्यानंतर ते जेवण करतात असं दिसून आलेलं आहे. हा व्हिडिओ 1,72,000 जणांनी पाहिलेला आहे. व्हायरल झालेल्या व्हिडिओमध्ये तुम्ही पाहू शकता की एक महिला कुटुंबातील सर्वांचे मोबाईल काढून घेत आहे, त्याशिवाय त्यांना जेवणच देत नाही. जेवण करताना मोबाईल वापरणे हे फार चुकीचं आहे अशा बऱ्याचशा कमेंट्स लोकांनी केलेल्या आहेत. तेव्हा या महिलेनं केलेलं अगदी उत्तम केलेलं आहे अशा बऱ्याचशा कमेंट्स केलेल्या आहेत. तुम्हाला काय वाटतं त्याबद्दल तुम्ही कमेंट्स बॉक्समध्ये कळवू शकता.